महामहिम राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांच्याशी जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे यांनी जिल्ह्यातील विविध प्रलंबित प्रश्नांवर केली सविस्तर चर्चा. महामहिम राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन हे 4 ऑक्टोबर 2024 रोजी अकोला दौऱ्यावर आले असता त्यांनी अकोला जिल्ह्यातील विविध समस्यांबाबत सविस्तर चर्चा केली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे अकोला जिल्हा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे यांनी शासकीय विश्रामगृह अकोला येथे महामहिम राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांच्याशी जिल्ह्यातील विविध प्रलंबित प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली.
महाराष्ट्राचे सन्माननीय राज्यपाल महामहिम CP Radhakrishnan यांचं नुकतंच अकोला कृषी विद्यापीठामध्ये आगमन झालं होतं. त्यानंतर अकोल्याच्या स्थानिक विश्रामगृहामध्ये सुद्धा त्यांनी सर्व घटकातील लोकांना त्यांच्या भेटीकरता बोलावून त्या सर्वांच्या समस्या ऐकून घेतल्या. त्याबद्दल मी महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल राधाकृष्णनजी यांचं मनपूर्वक स्वागत करतो. अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. खरं तर अनेक वर्षानंतर अशा प्रकारचे एक चांगले राज्यपाल हे आपल्या राज्याला मिळाले आणि सर्व घटकातील राजकीय पक्षाचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, पत्रकार बांधव, नाट्यक्षेत्रातील कलावंत, त्यानंतर उद्योग क्षेत्रातील लोक आणि शेतकरी बांधव अशा सगळ्या घटकातील लोकांना त्यांनी वेळ दिला. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सगळ्यांना बोलावून घेतलं, त्यांना वेळ दिला आणि त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. तर हे सगळं म्हणणं ऐकून घेत असताना त्यांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून मला बोलण्याची संधी दिली आणि माझं मनोगत ऐकून घेतले, माझे विचार ऐकून घेतले, त्यामध्ये मी त्यांना जे काही गोष्टी सुचवल्या त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अकोला जिल्ह्यातील पारस औष्णिक प्रकल्प हा त्वरित सुरू झाला पाहिजे, त्याचा विस्तार झाला पाहिजे आणि स्थानिक लोकांना त्यामध्ये संधी मिळाली पाहिजे. आणि त्यासोबतच जो सोलरचा प्रकल्प आहे तो सुद्धा प्रकल्प झालाच पाहिजे आणि त्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांना जर 24 तास वीज मिळत असेल तर तो प्रकल्पसुद्धा आम्हाला हवा आहे आणि तो प्रकल्पसुद्धा सुरू ठेवावा आणि त्यामध्ये जास्तीत जास्त कसा निधी तुम्हाला उपलब्ध करता येतील ही मागणीसुद्धा मी माननीय महामहिम साहेबांना केली. आणि त्यासोबतच आणखी दुसरे जे मुद्दे मांडले की एक खारपान पट्टा आमचा भागामध्ये जो आहे तो दर्यापूरपासून सुरू होऊन तिकडे जळगाव जामोदपर्यंत जो मोठा खारपान पट्टा आहे त्या खारपान पट्ट्यामध्ये जे बागायत करणं शक्य नाही आणि खारपान पट्ट्याच्या त्या खाऱ्या पाण्यामुळे या भागातील ज्या जमिनी खराब होतात यावर सुद्धा भर देऊन त्यासाठी एखादा मोठा प्रकल्प कसा आणता येईल ही सूचनासुद्धा मी त्यांच्याकडे मांडली. दुसरी महत्त्वाची सूचना, या अकोला जिल्ह्यामध्ये जे काही बॅरेजेस पूर्ण झालेले आहेत, 3-4 बॅरेजेस जे पूर्ण झालेले आहेत, काटे पूर्ण आपलं नेरधामना बॅरेज आहे, रोयना असेल, मंगरुळ कांबे असेल, हे सगळे जे घुंगशी मुंगशी बॅरेज असेल, या सगळे बॅरेज पूर्ण झालेले आहेत. परंतु काही बॅरेजचं 5-5, 10-10% जे काम राहिलेलं आहे तर ते कामसुद्धा पूर्ण करून शेतकऱ्यांसाठी त्या बॅरेजचा फायदा झाला पाहिजे, शेतकऱ्याची शेती समृद्ध झाली पाहिजे, या भागातील लोकांचं उत्पन्न वाढलं पाहिजे, हा सुद्धा मी मुद्दा त्या निमित्ताने मांडला. दुसरा महत्त्वाचा की अकोला शहर हे गत काही दिवसापूर्वी या शहराला एक विकास पुरुष म्हणून विनयकुमारजी पाराशर होते, त्यांनी या शहराचा खूप मोठ्या प्रमाणात चांगला विकास केला होता. चांगल्या प्रकारचे बगीचे त्या त्या काळात होते आणि त्यांच्यासोबतच अकोला शहरामध्ये एक उद्योग क्षेत्रसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होतं. 2-4 मिल होते, सावतराम मिलपासून तर वेगवेगळ्या प्रकारचे मिल होते, सिम्प्लेक्स मिल होता, सुतगिरणी होती, त्यानंतर हस्ती पाईपची कंपनी होती, या सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्या या ठिकाणी होत्या. तर त्या क्षेत्रालासुद्धा, उद्योग क्षेत्राला आता घरघर लागलेली आहे. आता फक्त दाल मिल आणि ऑइल मिलच या अकोल्याच्या MIDCमध्ये दिसतात. तर अकोल्याच्या MIDCमध्ये कशा प्रकारचे नाविन्यपूर्ण उद्योग येऊन या भागातील स्थानिक लोकांना कशा प्रकारचा रोजगार मिळेल हा प्रयत्नसुद्धा करावा, या दृष्टीने सुद्धा मी महामहिम साहेबांना विनंती केली होती. त्याचबरोबर आणखी अकोल्यामध्ये जो अकोटचा जो पूल आहे, अकोट फैलामधून जो पूल जातो, तर तो एक पूल गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. जसा गांधीग्रामचा पूल शिकस्त झाला होता त्याचबरोबरीचा हा सुद्धा एक मोठा पूल आहे. हा शहरातून बाहेर जायचा एक मोठा दुवा आहे आणि त्याची मर्यादासुद्धा कालमर्यादा संपलेली आहे. तर हा पूल लवकर तयार करून एक शहरातून एक चांगल्या प्रकारचा मोठा उड्डाणपूल पुन्हा व्हावा. त्यानंतर अकोल्यातील जे विमानतळ आहे ते विमानतळ लवकरात लवकर सुरू झालं पाहिजे, हा सुद्धा विनंती मी त्यांच्याकडे केली. आणि दुसरा महत्त्वाचा, विमानतळाला जर तुम्हाला जागा आणखी काही कमी पडत असेल तर माझा तर एक नवीन पर्याय असा राहील की पंजाबराव कृषी विद्यापीठाकडे हजारो एकर जमीन आहे, तर बोरगाव मंजूच्या पुढे जो पंजाबराव कृषी विद्यापीठाचा मोठा फार्म आहे, 5000 एकराचा फार्म आहे. त्या फार्ममधले काही 200-400-500 एकर जमीन जर देता आली, 18 किलोमीटर पुढे जायला काय हरकत आहे? तर हा प्रस्तावसुद्धा मी महामहिम यांना दिलेला आहे. तर अशा विविध मुद्द्यांवर महामहिम साहेबांनी खूप वेळ दिला आणि आमच्या सगळ्यांच्या भावना जाणून घेतल्या, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी निश्चितच या सर्व गोष्टीची माझ्या समवेत जे काही आणखी अनेक पदाधिकारी होते, अनेक क्षेत्रातील लोक होते, त्यांनी ज्या काही समस्या मांडल्या त्या पूर्ण होतील अशा प्रकारची अकोलेकरांच्या वतीनं मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च महामहिम राधाकृष्णनजी यांना मनापासून धन्यवाद देतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.